14 जून हा दिवस दरवर्षी जगभरातील देश जागतिक रक्तदाता दिन म्हणून मोठ्या उत्साहात साजरा करतात. हा कार्यक्रम सुरक्षित रक्त आणि रक्त उत्पादनांच्या गरजेबद्दल जागरूकता निर्माण करण्यासाठी आणि रक्ताच्या जीवनरक्षक भेटवस्तूंसाठी ऐच्छिक विनाशुल्क रक्तदात्यांचे आभार मानण्यासाठी कार्य करते. यावर्षी अर्थात 14 जून 2024 रोजी साजऱ्या होणाऱ्या जागतिक रक्तदाता दिनानिमित्त WHO, त्याचे भागीदार आणि जगभरातील समुदाय दान साजरी करण्याची 20 वर्ष रक्तदात्यांचे आभार ह्या थीम मागे एकत्र आले. त्याचप्रमाणे मावळ तालुक्यातील हाय व्हिजन इंटरनॅशनल स्कूल, सोमटणे फाटा याही स्कूलने रक्तदाता दिन मोठ्या उत्साहात साजरा केला. मुलांनी वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन रक्तदानाचे महत्त्व आपल्या स्लोगनद्वारे स्पष्ट केले. यामध्ये शाळेच्या मुख्याध्यापिका, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी तसेच विद्यार्थी मोठ्या प्रमाणात सहभागी झाले. संस्थेचे विश्वस्त यांनी या उपक्रमाचे तोंड भरून कौतुक केले.
इसके जैसा दान न दूजा. रक्तदान है सबसे ऊंचा. इसके जैसा दान न दूजा. रक्तदान है सबसे ऊंचा. इसके जैसा दान न दूजा. रक्तदान है सबसे ऊंचा.
रक्तदान है सबसे ऊंचा.
इसके जैसा दान न दूजा. रक्तदान है सबसे ऊंचा.
सह्याद्री वार्तासाठी मी प्रफुल, सोमटणे फाटा.